तर सध्या ऊसाचं टोटल क्षेत्र सोळा एकर आहे. नदीचं पाणी अतिशय खराब असल्यामुळं त्याचं शेवाळाचं प्रमाण, केमिकल्स, इतर कचरा वगैरे फार मोठ्या प्रमाणात येत असतो. ऑटोमॅटिक फिल्टर बसवलेलं आहे, त्याच्यामध्ये गेली चार महिने झालं अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत असतो. कुठेही एक सेकंदाचा सुद्धा मला प्रॉब्लेम आलेला नाही आहे. अगदी M O P, urea, water soluble खतं, पिकाची डेव्हलपमेंट झालेली आजपर्यंत मला कधी चार चार पाच महिन्यात झालेली पाहायला मिळाली नव्हती. हे असल्यामुळं कांड्याची लांबी, कांड्याची जाडी. मी ज्ञानेश्वर वामन चोंधे, राहणार वडूखुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर सध्या ऊसाचं टोटल क्षेत्र सोळा एकर आहे. पैकी नऊ एकरावरती मी कोठारीचं ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. तर ड्रीप इरिगेशनमुळं पाण्याची अतिशय चांगली बचत आणि अगदी पिकाला लागतं तेवढंच पाणी दररोजच्या दररोज सोडता येतं. गेलं चार महिन्यापूर्वी ड्रीप केलं, आजतागायत एकही ठिकाणी कुठलंही म्हणजे अगदी ऑटो फिल्टर जो आहे तो एकदम एकही दिवस कुठेही प्रॉब्लेम नाही आता सातत्याने व्यवस्थित चालू आहे. सदर क्षेत्राला पूर्णपणे नदीचं पाणी आहे. नदीचं पाणी अतिशय खराब असल्यामुळं त्याचं शेवाळाचं प्रमाण, केमिकल्स, इतर कचरा वगैरे फार मोठ्या प्रमाणात येत असतो. पण आमचा जो प्लांट मी कोठारीचं दिलेला आहे, ऑटोमॅटिक फिल्टर आहे, तो ऑटोमॅटिकली दर अर्ध्या तासाला टायमिंग सेट केल्यानंतर दर अर्ध्या तासाला ऑटोमॅटिकली सँड फिल्टर पूर्ण व्यवस्थित साफ होतात. कुठेही सँड फिल्टर, स्क्रीन फिल्टरसुद्धा अजिबात जाम होत नाही. त्याच्यामुळं पुढं स्क्रीन फिल्टरसुद्धा एकदम व्यवस्थित चालतात. अगदी दिवस दिवसभर चालवलं तर फक्त एकदा स्क्रीन फिल्टर मॅन्युअली साफ करावा लागतो, अगदी बारा तास चालवल्यानंतर. माझी अशी अपेक्षा आहे की जरी पाणी भरपूर असं आपण आपल्या जमिनीचं नुकसान करून घेण्यापेक्षा जर लोकांनी ह्या शिस्ट नदीवरती प्रत्येकाची अडचण असते किंवा पाणी खराब आहे त्याच्यामुळं, पण Kothari Irrigation सिस्टमने ऑटोमॅटिक फिल्टर बसवलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत असतो. कुठेही एक सेकंदाचा सुद्धा मला प्रॉब्लेम आलेला नाही आहे. सदर क्षेत्राला, संपूर्ण क्षेत्राला मी पाच फुटावरती सरी असल्यामुळं पाच फुटावरती वीस एम एमची लॅटरल संपूर्ण क्षेत्राला टाकलेली आहेत. पूर्वी म्हणजे गेल्या वर्षापर्यंत मी पाटपाण्यावरती शेती करायचो. लाईटच्या वगैरे प्रॉब्लेममुळं कधी वेळेवरती येडा येत नसं, एक समान पाणी जात नसं, ना ढाळाच्या जमिनी वगैरे असल्यामुळं काही ठिकाणी कमी पाणी बसत होतं, काही ठिकाणी खोंगळा पण फक्त सेंट्रललाच पाणी जात होतं, ऊसाच्या बुडाच्या जवळ पाणी जात नव्हतं. त्यामुळं उत्पन्नामध्ये बराचसा मोठा फरक पडायचा. पण आता मी अगदी नऊ एकर क्षेत्र, इव्हन मी पंधरा एकर क्षेत्रसुद्धा ह्या ह्याच्यावरती ॲट ए टाईम दररोज एक एक तास पाणी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने हे करतो. आणि अगदी M O P, urea, water soluble खतं अगदी मोजक्या प्रमाणात लागल्यामुळं खर्चाची बचत होती आणि पिकाची वाढ अतिशय जोमदार वेळेत खतं गेल्यामुळं मी गेल्या पाच सहा वर्षापासून चांगल्या प्रकारे शेती करत असताना क करत असतो, प्रयत्न करतो, पण शंभर प्लस जायला फार कष्ट घ्यायला लागतात. पण मला आत्ता ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये असं वाटतंय, वाढीच्या आणि सगळ्या पिकाचा गणित केला, पिकाची डेव्हलपमेंट झालेली आजपर्यंत मला कधी चार चार पाच महिन्यात झालेली पाहायला मिळाली नव्हती. हे असल्यामुळं कांड्याची लांबी, कांड्याची जाडी अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ झाली, कारण स सगळ्या क्षेत्राला सातत्य सगळ्या अगदी बेटांना सारखं पाणी भेटल्यामुळं संपूर्ण प्लॉट सारख्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. मला मी खूप साशंक होतो या बाबतीत. करायचं काही नदीचं पाणी इतकं खराब असल्यामुळं पूर्वी माझे एक साधे फिल्टर होते एक दोन ठिकाणी, छोटं छोटं अर्धा अर्धा पाऊण पाऊण एकराचं करायचो. मला पंधरा पंधरा वीस वीस मिनटाला सातत्याने तिथं माणूस ठेवून सातत्याने साफ करायला लागतं. Kothari Irrigation चं सेमी ऑटोमॅटिक प्लॅन्टमुळं मला प्लॅन्टकडे बघायलासुद्धा लागत नाही आहे. अशा प्रकारचा मला फायदा फार मोठा झालेला आहे. अतिशय कमी खर्चात अगदी मायक्रोट्रंट असू द्या, सल्फर असू द्या, एम खत असू द्या, अगदी कमीत कमी कशी द्यायची त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने तो प्लॉट माझा डेव्हलप झालेला आहे. म्हणजे तर Kothari Irrigation फक्त सप्लाय करून बसत नाही, तर तज्ज्ञ मंडळी बसून स्वतः फील्डवरती येऊन मार्गदर्शन ते करत राहतात. धन्यवाद.